शूटिंगला बसलो आणि अथर्व माझा कॅमेरामन, त्याला मी म्हणालो, यार मूड नाही आहे. तो म्हणाला की अनिलजी, तुमच्याकडे बघून तर असं काय वाटत नाही की तुमचा मूड नाही आहे. मी म्हणालो, अरे काय करू, ते काय नाही, एका माणसाला विचारलं, मियाँ रोते क्यों? तो बोले सूरत ही ऐसी. तो माझ्या बाबतीत असं होतं की मियाँ हसते क्यों, इतने खुश क्यों हो? मैं बोलता हूँ, मेरी सूरत ही वैसी. एक अंदर से चार्ज हुआ रहता हूं मैं और आपसे बात करने का भी ये रहता है, हौसला रहता है. हां, तर त्यामुळे होतं असं की तुमच्याशी बोलण्याच्या याच्यामुळे मी एनर्जाईज होतो, हे खरं. त्यामुळे आता तुम्हाला मला पाहून असं वाटणार नाही की बाबा आज अनिलजी दुःखी आहेत, कष्टी आहेत, खंतावलेले आहेत, चिंतावलेले आहेत, असं नाही वाटणार. पण खरंच सांगतो, मला खंत वाटते, मला चिंता वाटते. आणि ती का वाटते? ती वाटते एवढ्या करता की देवेंद्र फडणवीस हे माझे मित्र आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही त्यांना मित्र म्हणून काय उपयोग नसतो, त्यांनी तुम्हाला मित्र आहे हे कबूल केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. नाही तर इथे आपले काही लोक सांगतात, अरे फडणवीस ना माझे मित्र आहेत, आणि आपण पण क्रॉस चेक करतो ना, आपण काय कमी हलकट आहोत का? सर तो हा भेटला होता, तो म्हणाला तुमचा मित्र आहे म्हणून. <laughs> फडणवीस साहेब असा चेहरा कोण तो, हा अमुक तमुक, मी नाही ओळखत. अरे आयदर हा असा पस्तावा करून घेतात फडणवीसांचं नाव घेऊन. अरे फडणवीसांनी म्हटलं पाहिजे हो ते माझे मित्र आहेत, बरोबर आहे की नाही? एकनाथजींच्या बाबतीत तो धोका नाही बरं का. फडणवीस जरा थोडेसे रिझर्व कॅटेगरी, ते पटकन असं कोणाला ऍक्सेस देत नाही, ते करत नाहीत, त्या पटकन आपला म्हणत नाहीत. त्यामुळे मी ज्यावेळेला म्हणतो हा ते माझे मित्र आहेत, त्यावेळेला मला खात्री असते की तेही म्हणतील हो अनिलजी माझे मित्र आहेत. एकनाथजींचं तसं नाही, तो जगन मित्र आहे. एकनाथजी जगन मित्र आहेत. ते कोणाचंही नाव घेतलं आणि ते त्यांना ओळखत नसेल, कधी बघितलं नसेल, तो परस्पर थापा मारत असेल आणि तुम्ही जर त्यांना विचारलं तो अमुक भेटला होता, तो म्हणत होता साहेबांची माझी मैत्री, हो अरे येतो आपल्याकडे नेहमी, दोस्त आहे खास आपला, काय म्हणत होता. तर आज मला वाईट का वाटतंय काय माहिती की आता निवडणुकीचे चित्र स्पष्ट होत आहे. आणि मी तुम्हाला सारखं सांगतोय की 20 महापालिका 100% महायुतीकडे जाणार, त्यातल्या किती भाजपकडे जाणार हे नेने मला कन्फर्म करतील तेव्हा मी तुमच्याशी बोलेन की यातल्या भाजपचा क्लिअर कट मेजॉरिटीपर्यंत जाणार ही महापालिका आहे. आणि बाकी ठिकाणी शिंदे साहेब, अजितदादा पण काही ठिकाणी, काही ठिकाणी शरद पवार पण आता. पण खरं सांगू का की कुणामध्ये एवढा दम नाही आहे काँग्रेसमध्ये, सकाळची काँग्रेस काही दम नाही आहे, राष्ट्रवादी शरद पवार काही दम नाही आहे, काही दम नाही. अरे भिकारी झाले, तुम्हाला काय सांगू, लोकांना जाऊन भेटतायत काँग्रेसवाले. हो, ह्या 29 पैकी मला तर एक 5-10 महापालिका तर माझ्या क्षेत्रात येतात ना, काँग्रेसवाले जाऊन सांगतायत, लोकांना पण सांगतायत किंवा आमच्याकडे काय पैसे बिशे नाही द्यायला, तुम्हाला द्यायचं तर मत द्या, राहुल गांधींच्या नावावर द्या, सोनिया गांधींच्या द्या, प्रियांका गांधींच्या द्या, महाराष्ट्रात तर याच्या नावावर मत द्या म्हणायला एक माणूस नाही त्यांच्याकडे, याच्या नावावर आम्हाला मत द्या म्हणायला कोण नाही. आणि स्थानिक उमेदवाराकडे द्या असं म्हटलं तर त्यातले निम्मे क्रिमिनल आणि निम्मे यांना कोणी तिकीट दिलं अशा लायकीचे.
वाट लागली. अरे काँग्रेसकडे ना खरं भवितव्य नाही काँग्रेसला. राष्ट्रवादी शरद पवारांकडे पण तसं वीकच आहे सगळं प्रकरण. त्यांच्याकडे पैसे नाहीत, त्यांच्याकडे पैसे नाही. आता त्यांचं काय झालं माहिती आहे की नेत्यांकडे पैसे आहेत पण ते उमेदवारांना कुठे देतात? देत नाही आहेत. चौकशी करा. आपण म्हणतोय ना 5,000 भाव चाललाय, 10,000 भाव, 25,000, हा सेल्फ जनरेटेड भाव आहे. म्हणजे चॅनलवाल्यांनी सांगून सांगून तो आता रूढ झालाय. पण काल मी एका माझ्या शिंदे गटाच्या उमेदवाराला म्हणालो की तू कशाला पैसे देतो? म्हणे सर पैसे दिल्याशिवाय थोडं मतदानाला येतील लोक. तर आज देशामध्ये जर लोकांनी पैसे वाटणं थांबवलं तर ते मतदान तुम्हाला 60-70% होतं, ते 10-20% नाही होणार. 30-40% मतदार तर केवळ पैसे मिळाले म्हणून येतात, भांडी कुंडी मिळाली, काय वस्तू मिळाल्या म्हणून येतात. ही फॅक्ट आहे. मी त्याला म्हटलं एवढ्या कथा देऊ नको की मला तुझ्या वॉर्डाची माहिती कळली आहे, तिथला तुझ्याविरुद्ध उभ्या असलेला जो काँग्रेसचा उमेदवार आहे सपकाळच्या तो 5 पैसे देऊ शकत नाही कोणाला. त्याने लोकांना सांगितलं मी काही देऊ शकणार नाही तुम्हाला पैसे. तिथे जो उबाठाचा आहे तोही भिकारी आहे, तोही काही पैसे वाटू शकत नाही. मग तू कशाला पैसे वाटतो? ते म्हणे काय ना, ते तुमचे मीडियावाले करतात ना तसं मतदार पण करतात. आता मीडियावाले काय करतायत? मला हे रहस्य कळलं बरं का नंतर की मीडियावाले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेचं खूप छापतायत सध्या. त्याच्यामागे एक वेगळा कट आहे, तो भाग वेगळा, पण का छापतायत? तर माझा एक चॅनलचा दोस्त आहे, त्याला म्हटलं अरे किती पक्षपाती रे त्या उद्धव आणि राजच्या बद्दल किती दाखवतोयस. तो म्हणाला अनिलजी खरं सांगू का, दोस्त आहे माझा, त्यामुळे ऑफ the record बोललो. तो म्हणाला काय आहे ना, यांच्याकडून पैसे मिळणार नाही तर आम्हाला माहिती आहे. उद्धव कोणाला काय काय खिसा ना, त्याला त्याच्या खिशाला खिसाच नाही आहे, राज पण देत नाही, त्यामुळे त्यांच्याकडून मिळणार नाही आम्हाला माहिती आहे. मग म्हणलं एवढं त्यांना कव्हरेज. ते म्हणे काय ना, त्यांना आम्ही कव्हरेज देतो याला घाबरून म्हणा किंवा याच्या दबावाने. भाजपवाल्यांकडे पैसे आहेत, शिंदे साहेबांकडे पैसे आहेत, ते पैसे काय. आमचा गेम हा आहे. आम्ही गोटी अशी मारताना दिसतोय तुम्हाला की फिरून तिकडे भाजपची क्वीन आणि शिंदे साहेबांची क्वीन आम्हाला आत घालायची आहे, कारण त्यांच्याकडून पैसे काढता येतील आम्हाला. पण ते केव्हा काढता येतील? जर यांचं आम्ही काही छापलं नाही, ते पैसे देत नाहीत म्हणून समजा आम्ही नाही छापलं किंवा दाखवलं नाही, तर ते बरं आहे ना त्यांना. ते म्हणतील आम्हाला पण द्यायची गरज नाही, तुम्हाला पण आहे. उमेदवारांचाही तेच आहे. मी त्याला म्हटलं तू कशाला देतो, देऊ देऊ. म्हणे ना हो, ते सांगतात काँग्रेसवाल्याने आम्हाला 5,000 देतो म्हटलंय, उबाठावाला येऊन गेलाय, तो 3,000 म्हणत होता, पण म्हणाला ठीक आहे 5 देईन. मग म्हटलं काय नाही, म्हणजे ते खोटं बोलतात आम्हाला कळतं, पण ते इतक्या हलकटपणा करू शकतात मतदार की त्यांनी पैसे नाही दिले तर रागावून त्यांच्या विरुद्ध मतदान करणार नाहीत, कारण ते भिकारीच आहेत. त्यांची अपेक्षा सगळी शिंदे गटाकडून आणि भाजपकडून आहे. यांनी पैसे दिले पाहिजे तर मतदान करू, नाही त्यांची जिरवायला आम्ही समोर जाऊन मतं टाकू. इतके पण हलकटपणा करतात. 30-40% मतदान तुम्हाला असेल की केवळ हलकटपणा पाहिजे करतात. आणि आणखीन एक चिंता मला अशी लागली, हो तुडुंब अशी मारामारी शिंदे गटात आणि फडणवीसांच्या भाजपमध्येच चालू आहे जिकडे तिकडे. एक मिनिट, हा किती वाजता येत आहे? हो नाही ठीक आहे ठीक आहे. कितीपर्यंत येत आहे?
नाही, पण यायला पाहिजेच तुम्हाला. चालेल ना, येता किती वाजता हा प्रश्न नाही, यायला पाहिजे एवढाच प्रश्न. ती संपली रे संपली की या इथे, संपली की कळवा मला. हे लोक आहेत 6 वाजेपर्यंत संध्याकाळी, त्यामुळे तो चिंता नाही. ठीक आहे. काय सांगू तुम्हाला, काँग्रेस नाही पराभूत करू शकत, राष्ट्रवादी शरद पवार नाही पराभूत करू शकत, अजितदादा नाही, उबाठा नाही, मनसे नाही. भारतीय जनता पक्षाला पराभूत करून अंबरनाथ प्रकरणाची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून शिंदे गटाचे लोक प्रयत्न करत आहेत. शिंदे गटाचे लोक इतक्या संख्येने निवडून येऊ नयेत की आपल्याला फाट्यावर मारतील म्हणून भाजपचे लोक प्रयत्न करतात. ठाण्यामध्ये जे चाललंय ना, एकमेकाचे उमेदवार पाडायची कट कारस्थान षडयंत्र महाराष्ट्रभर चाललंय. धोका एकमेकांपासून यांना मी दोघांनाही काल मेसेजेस पाठवलेत आणि एका यांच्याशी तो बोललो. मी म्हटलं बाबा तुम्हाला काँग्रेसचा धोका नाही, आपसातलाच धोका आहे. त्यामुळे आता ही गणितं बिघडायला लागली हो. 20, 7 आणि 2 मी सांगतोय ती. बीजेपीचा ठाण्यातला, महाराष्ट्रातला, मुंबईतला सगळ्यात मोठा शत्रू की जो त्यांचे उमेदवार पाडायचा प्रयत्न करतोय, ती शिंदेची शिवसेना. शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार पाडायचा प्रयत्न करते भाजप. अत्यंत वाईट गोष्ट करते, म्हणून मी नाराज आहे, मला खंत वाटते, तुम्हालाही वाटेल ती. धन्यवाद.